केलेलं आहे. पोलिसांची परवानगी नसताना देखील त्यांचं आंदोलन आता सुरू आहे.
खरं म्हणजे मी सांगतो एक खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्यासाठी दैवत आहे, महाराष्ट्रासाठी दैवत आहे. देशाला दिशा देणारं एक मोठं महान व्यक्तिमत्व छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने आपण पाहिलेलं आहे. आता दुर्घटना झाली ही तर दुर्दैवी बाब आहे की तो पुतळा आपला पडला, ते दुर्दैव आहे. ज्यांनी काम केले त्याची चौकशी होते, त्याच्यावर कठोर कारवाई होईल, कुणालाही सोडलं जाणार नाही. त्याचबरोबर खरं म्हणजे त्या विरोधकांना माझं असं आव्हान आहे की हा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भव्य दिव्य लवकर कसा उभा राहील यासाठी त्यांनी सहकार्य केलं पाहिजे. सरकार कामाला लागलेलं आहे. तातडीने सगळे जे मोठे शिल्पकार आहेत त्यांना आम्ही बोलवलं आहे आणि त्या तिथेच भव्य दिव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रेरणादायी शौर्य देणारा आणि शौर्याचं पुरस्कर्ते छत्रपती शिवाजी महाराज होते आणि तशा प्रकारचा पुतळा तिथे उभा आम्ही करू. खरं म्हणजे दुर्दैव आहे की झालेली घटना दुर्दैवी, पण त्याचं राजकारण करणं त्यापेक्षा दुर्दैवी आहे. आणि म्हणून लोकं सुज्ञ आहेत, लोकांना माहीत आहे की आता जे घरी बसले होते त्यांना ते रस्त्यावर आले, आता रस्त्यावर चालू लागले. आता मला माझं एवढंच म्हणणं आहे, हे जर कोविडमध्ये चालले असते, लोकांना मदत केली असती, महापुरात गेले असते, लोकांना मदत केली असती, तर लोकांनी आठवण ठेवली असती. इर्शाळवाडीत गेले असते गड चढून, तर लोकांनी आठवण ठेवली असती. हे आता हे सगळं राजकारण आहे आणि आता रस्त्यावर आले, जनता देखील सुज्ञ आहे, येणाऱ्या निवडणुकीत त्यांना रस्त्यावरच आणेल आणि कायमच्या घरी बसवेल.
सर, एकीकडे माफी म्हणा.